जसं बाळासाहेबांनी सांगितलं चाळीस लाख लोकांना मोफत घरं देण्याची योजना करा, परंतु ती झाली का? नाही झाली. म्हणून आज आपण त्याला चालना देण्याचं काम केलंय. आज आपले जेवढे एम एम आर डी आहे, एम एम आर डी ने तर आता सुरू केलं आपल्या रमाबाई कॉलनीमध्ये एम एम आर डी आहे, सिडको आहे, एम I D C आहे, म्हाडा आहे आणि इतर ज्या आपल्या शासकीय संस्था आहेत यांनी हे सगळे रखडलेले प्रकल्प टेकओव्हर करायचे आणि त्या टेकओव्हर केल्यानंतर हे प्रकल्प जे आहेत हे प्रकल्प पुढे न्यायचे. त्या रमाबाई कॉलनीतल्या लोकांना वीस वर्षापासून रखडले होते, त्यांना भाडंही मिळत नव्हतं. एम एम आर डीने त्यांना भाडं दिलं, त्यांच्या हातात चेक दिला, तेव्हा त्यांना विश्वास वाटत नव्हता की आमचा हा प्रकल्प होईल. त्यामुळे आपण सुरुवातीच्या टप्प्यामध्ये जसं ठाण्यामध्ये आपल्या क्लस्टर डेव्हलपमेंटला सुरुवात केली, तसं मुंबईत देखील सुरुवातीला दोन लाख घरांना आपण चालना देतोय. त्यामुळे हाऊसिंग फॉर ऑल हे जे स्वप्न आहे हे पूर्ण करायचं असेल तर या सगळ्या ज्या काही काही रूल्समध्ये आपल्याला बदल करावे लागतील.